AKASHVANI Mumbai सादर करीत आहोत प्रियंवदा करंडे यांचा ललितलेख माझे मला कळले.
दारावरची बेल वाजली. माझ्या नातीनं दरवाजा उघडला. आजी, अगं तुझं कुरिअर आलंय, असं ती म्हणाली आणि मी बाहेर आले. अनपेक्षितपणे माझ्या नव्या कोऱ्या दोन बालकथा संग्रहांचे लेखकासाठी भेट म्हणून पाठवलेले दोन गठ्ठे अनपेक्षितपणे माझ्या हातात घेतले आणि एक वेगळाच आनंद झाला. वाटलं आजचा दिवस किती सुंदर आहे, किती अद्भुत आहे. या वयात देखील वाटलं अजूनही उंच भरारी मारता येईल की. पुस्तकांना अलगद माझ्या खोलीत घेऊन गेले. नव्या कोऱ्या पुस्तकांचा हवा हवासा वाटणारा वास हुंगत मी माझी पुस्तकं छातीशी धरली. वाटलं खरंच इतकी ऊर्जा, इतका आत्मविश्वास मला कुठून आला एकदम. इतका वेळ कडक उन्हाच्या त्रासानं घरातही एसीच्या थंडगार हवेत मलूल होऊन बसलेली मी माझी नवी कोरी छापून आलेली पुस्तकं दिसताच, त्यांचा स्पर्श होताच लगेच ताजी तवानी होऊन पुन्हा जास्त जोमानं लेखन करण्याच्या तयारीला कशी लागले. कपाटात माझी आधीची प्रकाशित पुस्तकं होती तिथं या नव्या पुस्तकांना जागा करून ठेवताना लक्षात आलं, आता बरीच पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. हम्म, तर दुसरं कपाट आणावं लागेल. काही कथासंग्रह, काही ललित लेखसंग्रह, काही एकांकिकांची पुस्तकं, बालकथासंग्रह, मुलाखती संग्रह, काव्यसंग्रह, चरित्र वगैरे विविध साहित्य प्रकाराची पुस्तकं हाताळताना मला जाणवलं, आपण आपल्या लेखनाला सुरुवात तशी लवकरच केली होती, पण त्या लेखनाला पुस्तकाच्या स्वरूपात आणायला हवं असतं ही महत्त्वाची गोष्ट आपल्याला का सुचली नाही? ही अशी चुटपुट मला योग्य वेळी का वाटली नाही? जे लेखन अगदी कळकळीनं, तळमळीनं, एकांतवास पत्करून, जीव ओतून, लेखणीशी प्रामाणिक राहून लिहिलं, अनेक वृत्तपत्र, मासिकं, दिवाळी अंक, आकाशवाणी, दूरदर्शन वगैरे माध्यमातून प्रसिद्ध आणि प्रसारित झालं, सादर केलं गेलं, त्या अमूल्य शब्दांचं, त्यातल्या भावभावनांचं लेखन जतन करायला हवं, त्यासाठी ते पुस्तकांच्या रूपात प्रकाशित व्हायला हवं, ही जाणीव मला इतक्या उशिरा का व्हावी? ती हुरहुर तोसल राहिलाच मनात. अर्थात मला आठवतं, सहावीत असताना सूर्य उगवलाच नाही तर या विषयावरचा माझा निबंध आमच्या मराठीच्या बाईंना इतका आवडला की तो त्यांनी इतर सर्व विद्यार्थ्यांनी वाचावा म्हणून शाळेच्या विशेष माहिती फलकावर लावला. आणि तेव्हापासून माझे शिक्षक मी मराठी विषयामध्ये जास्त जोमानं प्रगती करावी, लेखन करावं अशी अपेक्षा ठेवून होते. एवढंच नव्हे तर सहजपणे माझ्याकडून पूर्तताही करून घेत होते. अशा रीतीनं माझ्याही नकळत माझ्याकडून वेगवेगळ्या प्रकारचं लेखन होत गेलं.
संवाद लेखन, पत्रलेखन, रसग्रहण, सारांश लेखन, पद्यरचना, कथालेखन वगैरे मराठी भाषेच्या साहित्य प्रकारातील अनेक दालनात मला शाळेतल्या शिक्षकांकडून आपोआप मार्गदर्शन होत राहिलं, जेणेकरून पुढच्या आयुष्यात पत्रकारिता करताना, पुस्तक परीक्षण लिहिताना, एकांकिका नाटकं लिहिताना, तसंच मोजक्या आणि नेमक्या शब्दात सदर लेखन करताना माझ्याकडून ते सगळं लेखन अगदी सराईत किंवा सवय असल्याप्रमाणे आपोआप होत गेलं. लेखन ही साधना आहे, ती अविरत हवी. लेखणीशी आणि स्वतःशी प्रामाणिक राहून लेखन केलं पाहिजे वगैरे गोष्टी मला माहितीही नसताना माझ्याकडून ते होत गेलं. मी लिहित गेले, लेखन समाधीचा आनंद घेत गेले. आत्मानंद म्हणजे काय हे जाणत नव्हते, पण त्याची दिव्य अनुभूती प्रत्यक्षात घेत होते आणि अतिशय जीव लावून निर्हेतुकपणे लेखणीवर नितांत श्रद्धा ठेवून सतत साहित्य क्षेत्रातील विविध प्रकाराशी स्वतःला जोडत होते, समरस होत होते. लेखन हा माझा ध्यास झाला, श्वास झाला, हे नंतर कळत गेलं. लेखन करणं हे जणू माझं जीवित कार्य बनलं. मला आठवतं, मी माझी पहिली एकांकिका कॉलेजमध्ये असताना, ज्युनियर बी एला असताना आमच्या शाळेतल्या शिक्षकांकडून शाळेत प्रयोग करण्यासाठी मागणी आल्यामुळं लिहिलेली होती. त्या वयात मी पु ल देशपांडे, गंगाधर गाडगीळ अशा मातब्बर साहित्यिकांच्या लेखनानं भारावले होते. सतरा अठराव्या वर्षी अशा प्रकारे मनाची अवस्था होणं साहजिकच आहे की. तर बंडू जागा घेतो ही माझी पहिली विनोदी एकांकिका लिहून मी आमच्या शिक्षकांना दिली. तर त्यांनी एक कागद पुढं केला आणि म्हणाले, या प्रमाणपत्रावर तुझी सही कर. मी भाबडेपणानं विचारलं, ती कशाला सर? गंगाधर गाडगीळांच्या बंडू आणि स्नेहलता पात्र असलेल्या विनोदी खुसखुशीत एकांकिकांच्या मी इतकी प्रेमात होते की माझ्या एकांकिकेतही त्यांचा बंडू मी उचलला होता, अर्थात नावापुरताच होता. असो, माझ्या प्रश्नावर सर उत्तरले, अगं तुझी ही एकांकिका शाळेतल्या वार्षिक स्नेहसंमेलनात सादर करण्यासाठी तुझी परवानगी आहे असं म्हणून सही कर. मी लगेच पेन सरसावलं आणि त्या प्रमाणपत्रावर माझ्या साहित्य लेखन प्रवासातील पहिल्या साहित्यकृतीसाठी सही केली. पहिली वहिली अशा प्रकारची सही केली, कुमारी स्नेहलता रा महाजन. आणि खरंच सांगते, त्यावेळचा आनंद कोणत्या शब्दात सांगू तेच कळत नाही, पण त्याची अलौकिक अनुभूती मात्र अजूनही ताजी आहे. हीच केवढी जमेची बाजू आहे ना. तर मुद्दा हा की पुढं अनेकानेक कथा, ललितलेख, एकांकिका, नाट्यछटा, कविता, बालसाहित्य, सदर, पुस्तक परीक्षणं, नाटकं, लघुकादंबऱ्या, मुलाखती, माहितीपूर्ण लेख अशा सर्व प्रकारातलं लेखन सहजपणे लिहिलं जात होतं. एका बाजूला प्रपंचही सांभाळत होते, तरीही लेखन प्रपंच सुरळीत चालूच राहिला. आयुष्यात चढउतार येतच होते, पण कठीण काळात, अत्यंत खडतर प्रवासातही माझ्या लेखणीनं माझी साथ कधी सोडली नाही. आकाशवाणीवर तशाही अवस्थेत माझी विनोदी कथा मी स्वतः सादर करू शकले. एवढंच नव्हे तर त्या कथेनं श्रोत्यांची हृदयं जिंकली.
हे फक्त मायेची पाखर घालणारी, आईची ऊब देणारी लेखणीच करू शकते. हा माझा अनुभव आहे. सुरुवातीला म्हणजे एकोणीसशे पासष्टपासून लेखन करू लागले तेव्हा कधीकधी एखादी कथा साभार परत हा शिक्का लेऊन आली की मला हताश झाल्यासारखं वाटायचं. तेव्हा दादा, माझे वडील म्हणायचे, अगं लता, थोडा विचार कर, या मासिकाचा बाज, विषय, ध्येय वेगळं असेल म्हणून तुझी कथा त्याने स्वीकारली नाही. तुझं लेखन, कथेचा बाज, विचार, सूचकता, विशेष असलेले प्रसंग, सकारात्मक दृष्टिकोन, स्वतःवर घालून घेतलेल्या नियमानुसार विषयांची निवड कदाचित त्या संपादकांच्या चौकटीत बसत नसतील. तू दुसऱ्या मासिकात प्रयत्न कर ना, पण लिहित राहा. किती मोलाचे शब्द होते त्यांचे. आणि मग खरंच आपोआप माझ्या लेखनाला न्याय देणारे संपादक लाभले. वाचकांनी अगदी भरभरून प्रेम दिलं. पत्रानं, दूरध्वनीनं, मोबाईलवरून दाद दिली, सूचनाही दिल्या. मोकळेपणानं जे खटकलं तेही पत्रानं लिहून कळवलं. कितीतरी लहान थोर वाचकांच्या पत्रांनी मला आनंद दिला, साथ दिली. न कळत लेखनाला विषय देखील दिले आणि मार्गदर्शनही लाभत गेलं. लेखन ही खडतर आणि हवीहवीशी वाटणारी तपश्चर्या एकांतात करायची असते, पण ती पूर्ण होते आपल्या वाचकांच्या मेळाव्यात. वाचक किती उच्च स्थानावर असतो. गौतम राजाध्यक्षांची या ठिकाणी आठवण झाली. एकदा मी त्यांची मुलाखत घेताना त्यांना विचारलं, गौतमजी, कलाश्रेष्ठ की कलाकार? त्यावर ते उत्तरले, कठीण आहे उत्तर, पण तरीही कलावंत श्रेष्ठ आहे, कारण तोच तर कलेची निर्मिती करतो. अर्थात ते खरंच आहे म्हणा, पण मला वाटतं माझ्यासाठी माझे रसिक वाचक, श्रोते श्रेष्ठ आहेत, कारण माझा लेखन प्रवास चालूच होता, पण तरीही इतक्या साहित्यिकांच्या मी सहवासात येत होते, बोलत होते, साहित्याशी संबंधित कार्यक्रमांना आवर्जून जात होते, तरीही मी माझ्या लेखनाच्या धुंदीत म्हणा, त्या त्या कथेच्या पात्रांशी संवाद करत, चर्चा करत, कथेची मांडणी करण्यात अगदी गुंग होऊन गेले. म्हणूनही कदाचित ज्या लेखणीनं मला माझ्या वयाच्या अठराव्या वर्षापासून निखळ आनंद दिला, सोबत केली, आधार दिला, इतकं निर्व्याज प्रेम दिलं, त्या लेखणीतून सातत्यानं लिहिलेल्या शब्दफुलांच्या माळांची मी जपणूक का केली नाही, बूज का राखली नाही? या एवढ्या साहित्य संहितांची पुढची वाटचाल काय आहे, काय भविष्य आहे, अशा प्रकारचा साधा विचारही माझ्या मनाला का शिवला नाही? माझ्याच लेखणीचा मान मीच का नाही राखला? आणि एके दिवशी अचानक एका वाचकाचा मला फोन आला. त्यानं विचारलं, तुमचा कथासंग्रह आहे ना, मला हवाय. मी गोंधळले. तेवढ्यात त्यानं पुढं विचारलं, प्रियंवदाताई, तुमची किती पुस्तकं प्रकाशित झाली आहेत हो, कुठं मिळतील वाचायला? त्या वाचकाच्या प्रश्नानं माझ्या भविष्यात प्रकाशित होणाऱ्या पुस्तकांची जणू नांदीच केली.
मी मलाच कोसत राहिले, पण माझ्या लेखणीसाठी प्रकाशकांना संपर्क साधायला सुरुवात केली. त्यावेळी मी चव्वेचाळीस वर्षांची होते. सव्वीस वर्ष लिहित होते. त्यातल्या काही संहिता हरवल्या होत्या, काही जिथं प्रसिद्धीला पाठवल्या होत्या त्यांचा पाठपुरावा न केल्यानं गहाळ झालेल्या होत्या, तर काही अशाच माझ्या हलगर्जीपणानं मला सापडल्या नाहीत. जवळजवळ पावभाग साहित्य गायब होतं हे मला तेव्हा कळलं. मग शोध कसा घेणार? माझी या बाबतीतली उदासीनता मलाच भोवली. असो, शेवटी प्रत्येक गोष्टीची प्रकट होण्याची वेळ ठरलेली असते, ती माझ्याही पुस्तकांच्या बाबतीत घडलीच. दोन जून एकोणीसशे शहाण्णवला माझं पहिलं पुस्तक सारं काही प्रेमापोटीच हा काव्यसंग्रह वसईच्या एका मोठ्या समारंभात थाटामाटानं प्रकाशित झाला. माझ्या दीड दोन वर्षाच्या नातीसोबत खूप आनंदात आम्ही सर्वांनी या पुस्तकाचं छान स्वागत केलं. त्यानंतर कितीतरी प्रकाशक आणि त्यांच्या सहकाऱ्यांसोबत पुस्तक निर्मितीच्या प्रवासात रमून गेले. त्याबरोबरीनं लेखनही चालूच आहे आणि आज माझ्या नव्या दोन बालकथा संग्रहांचं स्वागत करताना जाणवलं, अजूनही लेखन करण्याची उर्मी आहेच की आपल्यात. अजून पुस्तकं, नवी प्रकाशित पुस्तकं पाहताना माझ्या मनात पहिल्या पुस्तकाला हृदयाशी कवटाळण्याच्या त्या उचंबळून आलेल्या भावना ताज्या आहेतच की. ही सर्व जादू आहे निर्हेतुकपणे, निरपेक्षपणे करत आलेल्या लेखन प्रवासाची आणि माझ्या लेखणीची. आता पुस्तकांना पारितोषिकं मिळत आहेत, सत्कारही होत आहेत, तरीही माझ्या लेखणीचा हेतू हे सर्व मिळवण्याचा नव्हताच. एक आत्मिक खरंखुरं समाधान आणि आनंद, कृतकृत्यता मला प्रत्येक लेख लिहिताना मिळत गेली, मिळतेय आणि खरंच माझ्यावर लेखणीनं केलेली ही कृपा आहे. वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षीही मला परकऱ्या पोरीच्या खाऊ मिळाल्यावर वाटलेल्या भावनांचा, आनंदाचा आविष्कार अजूनही बालकविता छापून आली की होतो. असं हे ताजं तवानं मन ही सर्वात मोठी लेखनाची देणगी आहे. म्हणूनच तर श्रावण महिना आपल्यासाठी नेहमीच असतो असं मला वाटतं. कारण गंगाधर गाडगीळ म्हणाले तसं लिहावंसं वाटणं हेच सर्वात महत्त्वाचं. या सगळ्या विचारातून मला जाणवलं, माझी पुस्तकं विलंबानं प्रकाशित झाली, पण ती प्रकाशित झाली हेच मोलाचं आहे. माझ्या मनातली ती चुटपुट आता नाहीशी झाली. मन कसं शांत आणि स्थिर झालं. कारण मला माहीत आहे, श्रावण असतो बाराही महिने आपल्याच मनातल्या मनामध्ये. आपण सुखाचा झोका घ्यायचा असतो विशाल मनाच्या प्रांगणामध्ये. सुख नि समाधान बाहेर विकत मिळत नसतं, मनाच्या कुपीतच सुखाचं अत्तर तयार होत असतं. एवढंच करायचं की आनंदाचा सुगंध सर्वांना द्यायचा नि एकही क्षण वाया न दवडता आयुष्याचा श्रावण चक्क फुगड्या घालत नित्य उपभोगायचा.
श्रोते हो, प्रियंवदा करंडे यांचा ललितलेख माझे मला कळले आत्ताच आपण ऐकला. निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिने आणि सादरकर्त्या नेहा खरे. ही आकाशवाणी मुंबई केंद्राची निर्मिती होती.